भाऊ, नागपुर समेत पूरे महाराष्ट्र में चक्का जाम किया है ट्रक वालों ने, जिसकी वजह से हर जगह चक्का जाम है, रोड में पूरा जाम लगा हुआ है.
आज अ, नागपूर जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. जो काही जिल्ह्याचं मागच्या वर्षीचं नियोजन आहे त्याचा आढावा आम्ही घेतला. पुढच्या वर्षीचं काय नियोजन करायचं आहे त्या संदर्भात चर्चा केली. एकूणच जे काही निधी वितरित केला आहे त्याच्यामध्ये खर्चाची परिस्थिती समाधानकारक आहे. काही नवीन योजना हातामध्ये घेऊन विशेषतः जे पाणंद रस्ते आहेत ते आपल्याला कसे करता येतील या संदर्भातली नवीन योजना आम्ही आता कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि जो काही एक निर्णय आपण घेतला होता की प्रत्येक जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार करायचा, तर नागपूर जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन हा Indian Institute of Management Nagpur यांच्यासोबत अ, तयार करण्यात आला. आज त्याचंही प्रेझेंटेशन झालं. लवकरच सगळ्यांच्या त्याच्यावरच्या ज्या काही कमेंट्स आहेत ते घेऊन आणि त्याला देखील मान्यता देण्यात येईल.
भाऊ.
रस्त्यांसाठी रस्त्यांसाठी अ, अनेक प्रश्न रस्त्यांचे आले पुढे.
ते रस्त्यांकरता निधी दिलाय आणि अजून अधिकचा निधी देखील देण्यात येणार आहे.
भाऊ, चक्का जाम किया गया है महाराष्ट्र समेत नागपुर के आसपास.
अभी- मैं उसकी पूरी जानकारी लेके बाद में बोलूंगा.
सर, रेतीचं चांगलं धोरण आलं होतं, पण ते त्याचा उद्देश जो आहे तो पूर्ण होताना दिसत नाही आहे.
नाही, आता त्या संदर्भात मुळात नागपूरची घाटांची ईसी संपली होती, त्यामुळे हा प्रॉब्लेम तयार झाला होता. पण आता ती ईसी जवळपास नव्याने तयार झाली आहे, त्यामुळे येत्या महिन्याभरात हा प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू.